नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला सुके बोंबील आणि बटाट्याची रस्सा भाजी कशी करतात आणि त्याला लागणारं साहित्य सांगते. त्यासाठी पंधरा ते वीस मी सुके बोंबील घेतलेले आहेत. आता हे सुके बोंबील आपण साफ करायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम ह्या बोंबलाचं आपण डोकं आहे ते कापूया आणि आता त्याचं पोट साफ करून घेऊया. बोंबलाचं पोट स्वच्छ केल्यानंतर त्याचे पंख आहेत तेही काढूया. अशा प्रकारे त्याचे पंख कापून घेत आहे. आणि ही बोंबलाची शेपटी आहे तीही कापून घेऊया. बोंबील स्वच्छ करून झाल्यानंतर त्याचे तीन तुकडे करून घेत आहे. अशा प्रकारे बोंबलाचे तीन तुकडे करून घेत आहे. आणि आता मी दुसरा बोंबील घेत आहे. त्याचंही असं डोकं कापून पोट स्वच्छ करून घेत आहे. आता बोंबलाचे पंख कापत आहे. बोंबलाचे पंख कापून झाल्यानंतर आता त्याची शेपटी आहे तीही कापून घेत आहे.
अशा तऱ्हेने संपूर्ण बोंबील आपण स्वच्छ केलेला आहे. तर आता मी ह्याचे तीन तुकडे करून घेत आहे. अशा प्रकारे इतर बोंबीलही मी स्वच्छ करून तुकडे करून घेत आहे. सर्व बोंबलांचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि कचरा वेगळा काढलेला आहे. तर आता सुके बोंबील बटाटा रस्सा तयार करण्यासाठी आपण खोबऱ्याचं वाटण तयार करायला सुरुवात करूया. एक नारळ किसून त्याचं खोबरं घेतलेलं आहे. दोन मीडियम साईज कांदे त्याची सालं काढून उभे चिरून घेतलेले आहेत. सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य आता मी भाजायला सुरुवात करते. खोबऱ्याचं वाटण तयार करण्यासाठी गॅस चालू करून कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून तेल गरम झाल्यावर चिरून ठेवलेलं आलं आणि लसूण तेलामध्ये घालून ते छानपैकी परतून घेत आहे. आलं आणि लसूण चांगली भाजल्यावर त्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा आहे तोही घालत आहे आणि हा गुलाबी होईपर्यंत परतून घेत आहे. कांदा गुलाबी होत आलेला आहे. तर आता यामध्ये मी ओलं खोबरं आहे तेही घालून घेते आणि पुन्हा हे खोबरंही छानपैकी भाजून घेते.
खोबरंही छानपैकी भाजलेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि हे खोबरं थंड करण्यासाठी ठेवून देते. भाजलेलं खोबरं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि पाणी घालून बारीक वाटून घेत आहे. आणि वाटलेलं वाटण एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण आपलं तयार करून झालेलं आहे. सुके बोंबील बटाटा रस्सा बनवण्यासाठी स्वच्छ केलेले सुके बोंबलाचे तुकडे घेतलेले आहेत. दोन मीडियम साईज बटाटे स्वच्छ धुवून सालं न काढता तुकडे करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. पाच ते सहा आमसुलं घेतलेली आहेत. दोन चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे. एक चमचा मीठ घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. दोन मीडियम साईज कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि जे आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे त्यातील दोन मोठे चमचे खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण सुके बोंबील आहेत ते भाजून घेऊया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये सुके बोंबील घालून हे मी मंद आचेवर भाजून घेत आहे.
बोंबील छानपैकी खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर ते बोंबील मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि गॅस बंद करते. बोंबील थंड झाल्यावर थंड पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेत आहे. बोंबील आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेत आहोत. बोंबील एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे बोंबील मी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यातून धुवून घेत आहे. जर तुम्हाला बोंबलामधील काटे काढायचे असतील तर तुम्ही काटे काढू शकता. मी ह्याच्यातील काटे काढलेले नाहीत. अशा प्रकारे दोन वेळा मी बोंबील स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेले आहेत. तर आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेत आहे. आता गरम झालेल्या तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून गुलाबी होईपर्यंत परतून घेत आहे. कांदा आपला मऊ झालेला आहे. तर हा कांदा मी गुलाबी होईपर्यंत परतून घेत आहे.
कांदा गुलाबी झालेला आहे. तर आता ह्या कांद्यामध्ये मालवणी मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर हे मसाले घालून परतून घेत आहे. आता यामध्ये धुतलेले बोंबील आहेत ते घालत आहे आणि बटाटे घालून हे सर्व मी परतून घेत आहे. बटाटे आणि बोंबील परतून घेतल्यानंतर यामध्ये मी एक ग्लास गरम पाणी घालत आहे. यामध्ये एक चमचा मीठ घालून रस्सा मी ढवळून घेत आहे. कढईला झाकण लावून हा रस्सा शिजण्यासाठी मंद आचेवर ठेवत आहे. रश्श्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर कढईचं झाकण बाजूला करून रस्सा मी ढवळून घेत आहे. तर बटाटी शिजली आहे की नाही बघण्यासाठी चमच्याने बटाटीला दाबलं असता दोन तुकडे पटकन झाले. याचा अर्थ आपली बटाटी छानपैकी शिजलेली आहे. तर आता आपण या रस्स्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया. आता ह्या रस्स्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते नीट ढवळून घेत आहे. आता यामध्ये कोकम घालून रस्सा नीट ढवळून घेत आहे. कांद्या खोबऱ्याच्या वाटपाचं थोडंसं पाणी त्यात मी घालत आहे.
हा रस्सा नीट ढवळून घेऊन कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवत आहे. थोड्या वेळानंतर कढईचं झाकण बाजूला करत आहे. आपला सुके बोंबील आणि बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे. तर हा रस्सा मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आपला सुके बोंबील बटाटा रस्सा तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स करावे. नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.